महत्त्वाचे प्रकल्प आहेत त्याचा दर 15 दिवसाला आढावा घ्यायचं ठरवलं होतं. जिल्हाधिकाऱ्यांना त्या पद्धतीच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आज बैठक होती. 12मध्ये अजून काही 2-3 विषय वाढलेले आहेत. साधारण 15 विषय जे महत्त्वाचे प्रकल्प आहेत ते आपण हाती घेतलेले आहेत. त्याचा पाठपुरावा करून कुठे काही अडचणी असतील तर त्या मार्गी लावण्याच्या अनुषंगाने आज बैठक होती महत्त्वाची. बाकी तर विषय चालत राहतात. मग अगदी कृष्णा खोऱ्यापासनं आपल्या रेल्वेचा मुद्दा असेल किंवा MIDCचे जवळजवळ 5 वेगवेगळे विषय आहेत ते घेतलेत आपण. आणि पर्यटनाच्या अनुषंगाने मग अगदी रामलिंगला अभयारण्यामध्ये आपल्याला वन पर्यटन जे करायचं आहे किंवा नळदुर्गचा विषय असेल, तेरचा विषय आहे, तुळजापूरचा तर आपल्याला माहितीच आहे. असे साधारण 15 विषय याचा आढावा घेतला आहे आणि दर 15 दिवसाला याचा आढावा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेतला जाणार आहे, जेणेकरून प्रकल्प ठरलेल्या गतीने पुढे जातील.
या 15 विभागाचे जे अधिकारी संबंधित होते का आज बैठकीला?
बऱ्यापैकी होते ना.
काय सकारात्मक चर्चा झाली का? कशी आहे नेमकं कुठल्या स्टेजवर?
नाही, काही प्रत्येकाने आपल्या आपल्या प्रकल्पाच्या काही अडचणी सांगितल्या आणि त्या दूर करण्याच्या अनुषंगाने त्यांना सूचना दिल्यात आणि पुढच्या 15 दिवसानंतर त्याचा आढावा घेतला जाईल. साधारणतः ओव्हरऑल सगळं ठीक चाललंय.
एक किती
दादा, कृष्णा खोऱ्याचं पाणी मार्च 2025 मध्ये येईल असं म्हणतात, ते प्रत्यक्ष पाणी कधीपर्यंत येईल?
कृष्णा खोऱ्याचं पाणी जे आहे ते पावसाळ्यात उचललं जाणार आहे. आत्ता जे आपण सांगितलं होतं की टेस्टिंग करायचं आहे ते सिंदफळचं, ते टेस्टिंग झालंय, पाणी रामदऱ्यामध्ये आलंय, त्याची काही अडचण नाही आहे. पंपसेट जे आपण मध्ये जरा काही लोकांनी तिथे अडचणी निर्माण केल्या होत्या ते सगळ्या दूर केल्यात आणि सिंदफळहून रामदऱ्यापर्यंत पाणी आलेलं आहे.
या 15 प्रकल्प प्राधान्य कुठले आले आहेत? 15 जे प्रकल्प आहेत आता.
सगळेच महत्त्वाचे आहेत. MIDCचे 5 प्रकल्प आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्या टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचा आहे, आपल्या तामळवाडीचा आहे, वडगावचा प्रकल्प आहे, शिराढोणचा आहे, होर्टीचा आहे, असे 5 प्रकल्प आहेत. आणि मी सांगितल्याप्रमाणे तेरचं आहे, नळदुर्गचं आहे, तुळजापूर आहे आणि आपण आई येडेश्वरीचं मंदिर परिसराचा विषय घेतोय, रामलिंगचा विषय घेतोय. असे वेगवेगळे मुद्दे आहेत. आपला रेल्वेचा मुद्दा आहे, पाण्याचं तर बोललोच मी. एक व्यवस्थित नोटही आपल्याला देतो मी. Thank you.